अधिवेशन संपत आलं तरी विरोधी पक्षनेते पदाची निवड न झाल्याने Bhaskar Jadhav संतप्त सवाल विचारलाय. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. उपाध्यक्षांची निवड करता मग विरोधी पक्षनेते पदाची निवड का केली नाही? माझ्या नावाची अडचण असल्यास पत्र मागे घेतो अशी खंत जाधवांनी मांडली आहे. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. अधिवेशन संपत आलं तरी विरोधी पक्षनेता पदाची अजून निवड झालेली नाहीये आणि या पार्श्वभूमीवर Bhaskar Jadhav यांनी संताप व्यक्त केलाय, यांनी प्रश्न उपस्थित केलाय. उपाध्यक्ष पदाची निवड करता मग विरोधी पक्षनेते पदाची निवड का केली नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
त्याच वेळेला उपसभापती पदाची निवड करताय, त्याच वेळेला जर विधानसभेचा जर विरोधी पक्षनेता जर तुम्ही निवड केली असती तर तुमच्या ह्याला कामकाजाला चार चांद लागले असते. कदाचित जर तुम्हाला माझ्या नावाची अडचण असेल, माझ्या नावाची अडचण असेल, आज खुलेआमपणे या महाराष्ट्राच्या समोर मी या विधानसभेमध्ये सांगतो, मला भावनेच्या आड जाऊन बोलत नाही, पण लोकशाहीचं संवर्धन म्हणून माझ्या नावाची अडचण असेल मी माझं पत्र आत्ता मागे घेतो, माझं पत्र आत्ता मागे घेतो. तुम्हाला माझ्या पक्षप्रमुखांकडून, आमच्या महाविकास आघाडीकडून दुसरं कोणाचं पत्र पाहिजे तर देतो. Bhaskar Jadhav नको म्हणजे विरोधी पक्ष नको अशी दादा धारणा ठेवू नका.